कुंभ राशी आता सव्वीस तारखेला तयार राहा, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीसाठी होणाऱ्या घटना, त्यामागची आध्यात्मिक यंत्रणा, ग्रहस्थिती आणि आत्म्याच्या पातळीवर होणाऱ्या बदलांचा अत्यंत सखोल माहिती आज आपण पाहणार आहोत, ज्यात डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस कुंभ राशीच्या आत्माचा थरारक जागर, दोन अश्रुपूर्ण आनंदाचे संदेश. कुंभ राशीचं नियतीनं आखलेलं तपस्वी जीवन. कुंभ राशीचा प्रवास म्हणजेच एक गूढ योद्धा, जो कुठलाही गोंगाट न करता, कोणत्याही मागण्या न करता शांतपणे आणि अथकपणे पुढे चालत राहतो. हा प्रवास बाहेरून कोरडा वाटतो, पण आतमध्ये तो ओलावलेला असतो, आशांच्या, स्वप्नांच्या आणि थांबून राहिलेल्या अश्रूंच्या थेंबांनी. कित्येक वेळा कुंभ राशीचा व्यक्ती स्वतःला झाकून ठेवतो, दुःख लपवतो, यशाची आस बाळगतो, पण बोलत नाही. आणि म्हणूनच सव्वीस एप्रिल हा दिवस नियती त्याच्यासाठी खास ठेवते, जिथे ते अव्यक्त भाव, अखंड संघर्ष आणि अंतर्मनातील शांती एकाच क्षणी मुक्त होतील. ब्रह्मांडाचा अदृश्य खेळ हा सव्वीस एप्रिलचा महासंयोग आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आकाशात जे काही घडतंय ते सहसा क्वचितच पाहायला मिळतं, पण या दिवशी कुंभ राशीवर येणारे प्रभाव काही सामान्य नाही आहेत, तर ते ब्रह्मांडात तयार झालेल्या कर्मपरिपाकाच्या योजनेचे अंतिम फळ आहे. तर नंबर एक आहे चंद्र कुंभ राशीत, भावनांचा विस्फोटक ज्वालामुखी. चंद्र म्हणजे मन, भावनांचा कारक. जेव्हा चंद्र कुंभ राशीत येतो तो मनोबल, संयम आणि अंतर्मनाचं क्लिनिंग प्रोसेस सुरू करतो. हा चंद्र संयमी असतो, पण जेव्हा त्याला बृहस्पतीचा पूर्ण दृष्टी मिळते तेव्हा तो भावना या प्रवाहात वाहून जातो. या दिवशी तुम्ही जेव्हा स्वतःशी एकटं बोलाल तेव्हा तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतील, कारण अनेक वर्षापासून थांबलेलं काहीतरी अचानक उलगडतंय. नंबर दोन आहे बृहस्पती, पंचम दृष्टीने आशीर्वाद देणारा गुरु. बृहस्पती म्हणजे आशीर्वाद, ज्ञान, प्रकाश. पंचम दृष्टीने तो कुंभ राशीच्या चंद्रावर दृष्टी टाकतोय, म्हणजेच भाग्य, संतान, प्रेम, अभिव्यक्ती आणि सर्जनशीलतेला उधाण येणार आहे. जिथं तुम्हाला वाटलं होतं हे मला मिळणार नाही, तिथं बृहस्पती चमत्कार घडवतो. ब्रह्मदेवाचा हृदयस्पर्शी प्लॅन. पहिली बातमी आहे नात्यांचा पुनर्जन्म. जुनी नाती जिथं कटुता आली होती तिथं अचानक संपर्क होईल. कोणीतरी मागे वळून माफ करशील का असं विचारेल. तुमचं मन म्हणेल की केव्हाच माफ केलं होतं पण सांगितलं नव्हतं. ही घटना इतकी हृदयाला भिडणारी असेल की तुम्ही कोणालाही न सांगता स्वतःला मिठी मारून रडाल. हे अश्रू क्षमेसाठी, प्रेमासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतील. दुसरी बातमी आहे कर्माचं उत्तर. यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेचं द्वार उघडणार. शनी जेव्हा स्वतःच्या राशीत असतो तेव्हा तो कर्मफळ वितरण सुरू करतो. या दिवशी एखादा मोठा निर्णय, जिंकलेली लढाई किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, जी तुम्हाला गेली अनेक वर्ष मिळाली नव्हती. कोणीतरी तुम्हाला स्टेजवर बोलावेल, मान देईल, शाबासकी देईल आणि तुम्हाला वाटेल ज्या दिवशी माझं जग मोडलं होतं त्या दिवशी सुद्धा मी उभाच राहिलो होतो. आज ब्रह्मदेव त्या प्रत्येक अश्रूला मुकुट घालतोय.
आत्मा, शरीर आणि भावनांचं एकत्रित शुद्धीकरण. या दिवशी तुमचा थकवा जाईल, मन हलकं होईल, शरीर शांत वाटेल आणि तुम्हाला एकतरी गोष्ट नक्की पटेल. माझं काहीतरी मोठं पवित्र आहे आणि ब्रह्मदेव त्याचं रक्षण करत आहेत. आता भविष्यातील प्रभाव जाणून घेऊयात. एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. या दिवशी सुरू झालेला भावनिक, आर्थिक आणि सामाजिक प्रवाह तुम्हाला पुढील तीन महिन्यात पूर्णतः नवीन पातळीवर नेईल. नवीन जबाबदाऱ्या, नव्या संधी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्म्याशी घट्ट नातं. हे अश्रू अपयशाचे नाहीत, तर ते साक्ष आहेत की तू विजयी झालास. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही एक तारीख नाही, तर ती एक आत्मोदयाची प्रक्रिया आहे. ब्रह्मदेव स्वतः तुमचं मन हलकं करतोय, तुमचं हृदय उघडतोय आणि तुमचं भाग्य लिहून देतोय. अश्रू वाहतील, कारण हे फक्त चांगलं घडल्यामुळे नव्हे, तर ते शेवटी तुमचं घडलं म्हणून. तयार आहात का या दिवशी माझंही काहीतरी आहे हे सिद्ध करायला? तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.